नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण करमाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत. त्या ठिकाणी अ, आत्ताच काही वेळापूर्वी आपल्याला अ, करमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अ, विनोद घुगे यांनी आपल्याला या ठिकाणी जे अ, मोठ्या प्रमाणात चोरी करणारे दौंडचे जे काही त- तीन युवक होते त्यांच्याविषयीची माहिती दिली आहे. पत्रकार परिषद झाली. यामध्ये आता आपण पाहू शकतो की इथं जे त मो मोटारच्या व- वायरी असतील, तारा असतील, अशा प्रकारचे जे काही वि विहिरीमधील मोटार असतील, हे असं चोरून हे युवक शेतकऱ्यांना असतील किंवा इतरांना मोठ्या प्रमाणात त्रास देत होते आणि अ, यांचा शोध हा अनेक ठिकाणी बऱ्याच दिवसांपासून सुरू होता. आता आपण या ठिकाणी जर ही जर आपण इथलं साहित्य जर पाहिलं तर तांब्याच्या, कॉपरच्या काही तारा असतील, त्यांची बॅग असेल. आपण अ, आताच या ठिकाणी आप तुमच्या समोर जे काही चित्र दिसत असेल त्यामध्ये तुम्हाला त्यांची हत्यारं सुद्धा दिसत असतील. यामध्ये आता हे तुम्ही या पिशवीमध्ये सुद्धा पाहू शकता, तारा आहेत मोठ्या प्रमाणात त्यांनी जाळून किंवा ही न- मो- मोटारीच्या वायरी ही सर्व न जाळून ह्या अशा प्रकारे ह्यांनी हे काढलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी जे अ, बऱ्याच दिवसांपासून चोरीचं सत्र घडत होतं त्या सत्राचा कुठेतरी करमाळा पोलीस स्टेशनने छडा लावल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आणि ह्या सर्व छडा लावल्यामुळे आता क करमाळा तालुक्यामध्ये ज्या काही चोरी होत आहेत त्याला कुठेतरी आळा बसेल किंवा त्याच्यावर बंदोबस्त होईल किंवा अशी चोरी करणाऱ्या चोरांमध्ये कुठेतरी दहशत नि निदान पोलीस स्टेशनची दहशत तरी बसेल, एवढीच या ठिकाणी अपेक्षा आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे.
दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी रात्री दिवेगाव येथील जगदंबा मोटारी वेल्डिंग या दुकानचं शटर उचकाटून त्या ठिकाणचं कॉपर वायरची चोरी झालेली होती. अशा प्रकारे फिर्याद दाखल झाल्याने त्याचा तपास आमच्याकडे चालू होता. या तपासादरम्यान आमच्या डी बी पथकातील हवालदार उबाळे यांच्यासोबत आणि टीम यांना माहिती मिळाली, कंदर येथे एका ठिकाणी ईश्वरी हॉटेलच्या समोर एक इसम त्याच्या पाठीवरती सॅक घेऊन जात होता. त्याला संशय आल्याने त्याला अटकलं. त्यावेळेस तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. उडवाउडवीचे उत्तर देत असताना त्याची शॅक तपासली असता त्यामध्ये स्क्रूड्रायव्हर व चोरी करण्यासाठी लागणारे साहित्य त्यात मिळालं आणि त्याकडे आणखीन सखोल विचारपूस केली असता त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये सोलापूर, नगर, पुणे या जिल्ह्यामध्ये चोऱ्या कॉपर वायरची चोरी केल्याचं निष कबूल केलेलं आहे, सांगितलेलं आहे. त्यावरनं त्याला आणि त्याचे आणखी दोन साथीदार यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन त्यांना कोर्टापुढे हजर केला असता एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. त्यामध्ये चारशे बहात्तर किलो माल रिकवर झालेला आहे. जवळपास चार लाख चोवीस हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल त्या रिकव्हरी करण्यात आलेला आहे. आणखीन यातील काही आरोपी फरार आहेत. ते ते आरोपी अटक झाल्यानंतर आणखीन मुद्देमाल याच्यामध्ये वाढू शकतो, आणखीन याच्यात आरोपी वाढू शकतात. त्यांची एक टोळी आहे की जी शहरात शेतातल्या विहिरी, परत कॉपर वायरचे दुकानं आहेत ते फोडण्याची एक टोळी झालेली आहे. त्यातले आम्ही तीन लोक ताब्यात घेतलेले आहेत. त्यांना कोर्टापुढे हजर केले असता एकवीस सहा चोवीसपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी मिळालेली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक Shri Deshpande sir Sardeshpande sir, अपर पोलीस अधीक्षक यावल Yawalkar sir, D Y S P Ajit Patil sir यांच्या मार्गदर्शका दर्शनाखाली आमच्या डी बीच्या टीमने केलेली आहे. पोलीस हा पोलीस हवालदार हे उबाळे, त्यानंतर वैभव ठेंगल, अर्जुन गोसावी, तौफिक काजी, सोमनाथ जगताप, ज्ञानेश्वर घोंगडे, रविराज गटकुळ, गणेश शिंदे तसेच सायबर पोलीस स्टेशनचे मोरे यांचं यामध्ये मोलाचं सहकार्य झालेलं आहे. आणि यामध्ये आणखीन तपास चालू आहे. आणखीन यामध्ये आरोपी वाढू शकतात आणि आणखीन मुद्देमाल निष्पन्न होऊ शकतो आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील आणि नगर जिल्ह्यातील यामधल्या कॉपरवायरच्या घरफोड्या, चोऱ्या उघड होऊ शकतात.
साहेब, अ, आता ही जी अ, आरोपी पकडलेले आहेत संशयित आरोपी, त्यांच्या विरोधात काय गुन्हे दाखल आहेत का यापूर्वी?
आपल्याकडे जवळपास तीन गुन्हे दाखल आहेत, एक चोरी दाखल आहे. आणखीन आपल्या सोलापूर जिल्ह्यातील इथे पोलीस स्टेशनला हे माहिती आम्ही कळवत आहोत आणि माहिती कळल्यानंतर आणखीन कोणाकडे आहेत ते त्यांच्याकडे वर्क करून घेतील.
आरोपींची नावे आणि आरोपी कुठले आहेत?
यातील आरोपी मिराज उर्फ सैपन शिवाजी काळे, राहणार वायरलेस फाटा दौंड, ऋषिकेश शरद भोसले, कोराळे बुद्रुक बारामती, तीन नंबर सोमनाथ शांतप्पा कोगनूर, शेवाळे प्लॉट कुरकुंभ. हे तीन आरोपी आपल्या सध्या ताब्यात आहेत. त्यांना एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे.
साहेब, ह्या अशा ह्या कॉपर विद्युत मोटराची कॉपर वायर चोरीला जाणे हे प्रकार सतत घडतात.
यांच्याकडे तपास चालू आहे.
हे चोर पकडल्यामुळे त्याच्या मुळाशी अ, जाण्यास मदत होणार आहे.
हो, अगदी मुळाशी जाण्याशी मदत होणार आहे. त्यातला जो आरोपी एक आरोपी आहे तो यांच्याकडून माल घेणारा आरोपी आहे. त्याला जो माल घेणार आहे त्यालासुद्धा आपण अटक केलेली आहे यामध्ये.
इतरही पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारचे त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का त्या विषयात?
ते आता आपण हे घेऊन सर्व माहिती आपल्या जिल्ह्यामध्ये कळवणार आहेत, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कळवणार आहे. ज्या ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे घडलेले आहेत ते पोलीस स्टेशन स्टेशन यांना वर्क करून घेतील आणि ते त्यांच्याकडे तपास करतील.